नमस्कार, मी गुरुकुल वृत्तनिवेदिका स्वस्ती उत्तमकुमार मगदूम, इयत्ता आठवी क, श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेची विद्यार्थिनी. आजची गुरुकुल बातमी सांगणार आहे. जैन गुरुकुलात शिक्षक दिन उत्साहात साजरा, विद्यार्थ्यांनी घेतला अध्यापनाचा अनुभव. बाळीवेस येथील श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय येथे मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली शिक्षक दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी प्रमुख अतिथी ज्येष्ठ शिक्षक रमाकांत शिवशरण, दीपक कोल्ढोणे व उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका पुष्पा झुंजुर्डे, बालक मंदिर विभाग प्रमुख विभावरी रणदिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते डॉक्टर सर्व सर्वपल्ली राधाकृष्णन व क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. विज्ञान शिक्षक Subhash Nagarse यांनी प्रास्ताविक केले. प्रशालेत अध्यापन अनुभव घेतलेल्या विद्यार्थ्यांचा मान्यवरांनी सन्मान केला. तदनंतर सातवीची विद्यार्थिनी अभिज्ञा भगत हिने आपले मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ शिक्षक दीपक कलढोणे यांनी मनोगत व्यक्त करताना शिक्षकांचे समर्पण, अद्ययावत तंत्रज्ञान व शिक्षकांपुढील आव्हाने याविषयी विचार व्यक्त केले. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी शिक्षकांनी काळाप्रमाणे स्वतःमध्ये बदल करण्यात अद्ययावत राहावे असे आवाहन केले. यावेळी बालक मंदिर, प्राथमिक विभाग, प्रशाला व व्यावसायिक अभ्यासक्रम विभागातील सर्व शिक्षकांचा श्रीफळ आणि लेखणी देऊन मान्यवरांनी सन्मान केला. यादी वाचन सहशिक्षक मिलिंद खोबरे, निर्मला तांदळे, राणी तोडकरी, वैभव परिचारक व विकास शिळे यांनी केले. सहशिक्षक वैभव परिचारक यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करून उपस्थितांचे आभार मानले. धन्यवाद.